आता बातमी आहे चिपळूणमधील. चिपळूणमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून वशिष्ठी नदीची पाणी पातळी पाच पॉईंट नव्वद मीटर म्हणजेच इशारा पातळीवर पोहोचलेली आहे. कोळकेवाडी धरणाची पाणी पातळी एकशे चौतीस पॉईंट नव्वद मीटर आहे. कोळकेवाडी धरणाच्या परिसरात काल सकाळी आठ वाजल्यापासून ते आज सकाळी आठ वाजेपर्यंत चोवीस तासामध्ये दोनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळी आठ ते साडेबारा या वेळेत एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. सर्व मशीन्स बंद केल्या असून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी भरती होती. आता दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी ओहोटी आहे. पुढील अर्धा तास महत्त्वाचा ठरणार आहे. अकरा ठिकाणी नगरपालिका, महसूल, पोलीस व एन डी आर एफ यांची पथके ठेवण्यात आलेली आहेत. पाच ठिकाणी बोटी ठेवण्यात आल्या असून बाजारपेठ, मुरादपूर, चिंचनाका, वडनाका, आईस फॅक्टरी, पेठ माफ इंडियन जिम या भागात एक ते दीड फूट पाणी असल्याने नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये हा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना पुढील आठ तास सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.